जालना जिल्ह्यातील हजारो तरुणांच्या गळ्यातील ताईत ते गॉडफादर बनलेले स्वर्गीय गजानन तौर यांच्या हत्येला आता जवळपास एक वर्ष उलटून गेलेलं आहे. या हत्येच्या संदर्भामध्ये मध्यंतराच्या काळात अनेक चर्चा झाल्या आणि वेगवेगळे खुलासे देखील झाले. परंतु चर्चा आता अशी आहे की गजानन तौर यांच्या धर्मपत्नी कल्याणी गजानन तौर या 2024ची ही विधानसभा निवडणूक लढवत आहे. त्यांचा मतदारसंघ जरी फिक्स नसला तरी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या स्टोऱ्या, स्टेटस आणि सोशल मीडियाच्या एकंदरीत प्रचारामुळे त्या विधानसभेची निवडणूक लढवणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. नमस्कार, मी तुमचा मित्र हरी राऊत आणि आपण बघतायत Harendra Raut vlog YouTube channel. मित्रांनो, ती तारीख होती 11 डिसेंबर 2023. गजानन मच्छिंद्रनाथ तौर हे रामनगर साखर कारखान्याहून त्यांचं काम आटपून जालना शहराकडे येत असतानाच जालन्यातीलच मंठा चौफुली या भागामध्ये त्यांना त्यांचे पूर्वाश्रमीचे काही मित्र आणि सहकारी दिसले. त्यांच्याकडे जात असतानाच कसलीही कल्पना नसलेल्या गजानन तौर यांच्यावरती याच त्यांच्या पूर्व अगोदरच्या सहकाऱ्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला आणि त्यांच्यावरती एकंदरीत हल्ला चढवला. तापट स्वभावाच्या गजानन तौर यांनी हल्लेखोरांच्या हातातून खंजर हिसकावत त्यांच्यावरती प्रति हल्ला केला, परंतु गजानन तौर यांना 5 गोळ्या लागल्यामुळे ते जागीच कोसळले. त्यानंतर त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना जालन्यातील कलावती या रुग्णालयामध्ये दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यांना सामान्य रुग्णालय या ठिकाणी हलवण्याचा सल्ला दिला आणि गजानन तौर यांची प्रकृती अत्यंत खालावल्यामुळे आणि रक्तस्राव जास्त झाल्यामुळे त्यांचा तिथेच अंत झाला. गजानन तौर यांच्या हयातीमध्ये त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले होते. अनेक महापुरुषांच्या जयंत्या, रक्तदान शिबिरं आणि वेगवेगळे सामाजिक उपक्रम केल्यामुळे गजानन तौर यांना अनेक जाती धर्मांच्या मित्रांची साथ नेहमी मिळत गेली. असं बोललं जातं की याच गजानन तौर यांनी अनेक तरुणांना कामाला, नोकऱ्यांना आणि त्यांना दुकानं टाकून दिल्या. त्यामुळेच कमी काळामध्ये गजानन तौर यांची प्रसिद्धी आणि त्यांची लोकप्रियता जिल्ह्याभरामध्ये वाढू लागली. परंतु त्यांच्या अशा दुर्दैवी अंतामुळे आता गजानन तौर यांच्या सगळा जो कारभार आहे किंवा गजानन तौर फाउंडेशनची आता जी ओपनिंग काही दिवसांपूर्वी गजानन तौर यांच्या वाढदिवसाच्या निमित्त झाली, या सगळ्याचं आता त्यांच्या धर्मपत्नी कल्याणी वहिनी साहेब या सगळं त्यांचा 888 कंपनीचा जो ग्रुप आहे तो त्या सांभाळत आहे. ते सगळं सांभाळत असतानाच गजानन तौर यांनाच आमदार करण्याचं स्वप्न त्यावेळेस त्यांचे सहकारी बघत होते. परंतु आता गजानन तौर हे नसल्यामुळे त्यांच्या धर्मपत्नी कल्याणी वहिनी साहेब यांना आमदारकीसाठी उभा करून त्यांना कोणत्याही परिस्थितीत निवडून आणायचं असा आता हट्ट त्यांचे कार्यकर्ते आणि सहकारी समर्थक करत आहे.
जालना जिल्ह्यामध्ये गजानन तौर यांचं वास्तव्य असल्यामुळेच जालन्याच्या इतर भागामध्ये देखील त्यांचं चांगलंच वर्चस्व आहे, लोकप्रियता आहे आणि 888 कंपनीच्या अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये या 888 ग्रुपची चांगली इमेज निर्माण झालेली आहे. आणि याच गोष्टीचा सगळा फायदा कल्याणी गजानन तौर यांना येत्या निवडणुकीमध्ये होतो की काय, हे आता बघणं उत्सुक्याचं ठरेल. नेमकं तुम्हाला या संदर्भामध्ये नेमकं काय वाटतं, तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि गजानन तौर यांच्या ज्या धर्मपत्नी आहेत कल्याणी वहिनी साहेब, त्यांनी नेमकं कोणत्या मतदारसंघामधून निवडणूक लढवली पाहिजे आणि त्यांचा कुठून निवडून यायचे चान्सेस सगळ्यात जास्त आहेत असं तुम्हाला जर का वाटत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला तुमचं मत कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मित्रांनो, भेटूयात एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन टॉपिकवरती. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम.